मदन परदेशीजी आपण काही दिवसापूर्वी शिवसेनाच्या नेत्यावर टीका केली जिल्हा प्रमुखावर टीका केली सुषमाताई अंधारे यांच्यावर सुद्धा जोरदार टीका केली आणि आपल्या तालुका अध्यक्ष पदाचा राजीनामा दिला आणि आज आपण जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्हाला एकत्रित दिसत आहेत नेमकं याचं कारण काय त्याचं कारण असं झालं ते अनाधवनानं त्यावेळेस अशी भुरळ इथल्या काही पदाधिकाऱ्यांना पाडली आम्हाला किंवा आज झालं त्या ठिकाणी चुकी ते चुकीच्या पद्धतीनं परळीमध्ये तर आम्ही गेला होतो तिथं काहीच बोललो नाही पण आल्याच्या आल्याच्यानंतर एक दोन ठिकाणी आम्ही ती केलं पण नंतर आमच्या लक्षात आला रत्नाकराप्पा शिंदे यांची भेट झाली पोद्दारसाहेब यांचा फोन झाला बाळासाहेब यांची दोन तीन दिवसापूर्वी भेट झाली आणि ह्याची पूर्ण आम्ही सखोल चौकशी केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की हे लोकांनी आम्हाला भोळ पाळून चुकीची माहिती देऊन आणि दुसऱ्या पक्षात जाण्याच्या हेतूनं गदार गटामध्ये शिंदे गटामध्ये चला असं करा तसं करा हे सांगितल्यानंतर आमचे डोळे पटकन उघडले की आम्ही या पक्षासाठी रक्त सांडलेलं आहे हाडाची कार केली आणि अशा वेळेला हे लोक बोलले त्याच्यामुळं आम्ही तर त्या मुलाखतीमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक राहणार आहे कुठंच जाणार नाही आणि त्याच्यानंतर ही अशी भाषा बोलायला त्यावेळी चौकशी केल्याच्या नंतर चौकशीच्या अंतिम लक्षात आलं की हे चुकीची माहिती करीत आहे आणि संपर्क प्रमुख पोद्दार साहेब अंबाजोगाई हो तालुक्यामध्ये चर्चेचा आढावा घेण्यासाठी आले वाघाळ्यामध्ये त्यांची जाहीर सभा झाली आणि तसेच परळीचे तालुका प्रमुख अंबाजोगाईचे हो शहर प्रमुख हेही पदावर होते यांनाही सांगितलं तुमच्याकडे काही तेवढं कार्यक्रम झाला नाही जसा या तालुक्यामध्ये झाला अंबाजोगाईच्या हो तसा कार्यक्रम तुम्ही घ्या अशी त्यांनी तंबी दिली आणि त्याचे काही दिवसानंतर बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुखाच्या नेमणुका झाल्या आणि त्या नेमणुका त्याच्यात रत्नाकर् शिंदे सातपुते आणि वरेकर अशा तिघा जणांच्या नियुक्त्या झाल्या त्याच्यानंतर ते आमच्याकडे आले त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी जे जा नाही बोलायचं ते बोलून टाकलं त्याने काय बोलण्यापेक्षा आपण शिवसेनेच्या उपनेत्या सुष्माता अंधारे यांच्यासह आपण पैसे घेऊन पद दिले जातात वाटप केलं जातात शिवसेनेमध्ये अशा प्रकारचा आरोप आपण केला होता की कितपत खरा तो आरोप मी केलेला नव्हता तो आरोप केला होता त्या परळीच्या आणि तसले आरोप आम्ही कदापि करीत नाही सुष्माता अंधारे पक्ष संकटात असताना पक्षासाठी त्यांनी जीवाची परवा न करता चांगल्या चांगल्या विरोधकांनी त्यांनी अंगावर घेतला आणि पक्षासाठी त्यांनी एक एकजुकीने अशा उभा टाकल्या हे राऊत मध्ये असताना बोलण्यात पण ते पैसे चाळीस लाखची चाळीस लाख तर सोडा चाळीस रुपये सुद्धा घेतलेले नाही असं मला वाटते कारण ते आरोप का करतात की त्यांना जिल्हा प्रमुख हे पद भेटले नाही आणि जे पक्षानं कार्यक्रम दिला होता हौद्या चर्चा ह्या हौद्या चर्चेमध्ये त्या परळीमध्ये बी कार्यक्रम म्हणजे तिकडं झाला नाही आणि इथं बी काही शहरात झाला नाही ह्याची त्यांनी सांगितलं बैठक घेऊन या बैठकीमध्ये की बा कार्यक्रम तुम्ही घ्या असे लावा मदन मदनप्रदिशेने घेतले असे सांगा अशी मी दिली होती त्या नाराजीनं बोल ते बोलले असते पण त्या ठिकाणी मी पैसे घेतले आणि दिले असे म्हणलो नाही आणि पैशाचा व्यवहार ह्याच्यात कदापि झाला नाही तुम्हाला सांगतो यश घेऊन सांगतो आमच्या समोर So, uh, hmm. साहेबांनी आणि आधारे कधीच पैसे मागितले नाही आणि ते ऐकण्यात सुद्धा नाही ह्यांच्या तोंडातून आम्ही ऐकले मग आपण यानंतर कुणाच्या नेतृत्वाखाली काम करणार आहात आता यानंतर आम्ही आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी जे आम्हाला जिल्हा प्रमुख रत्नाकर्पा शिंदे दिले मातोश्री जो आदेश येईल त्या ठिकाणी दगडी दिला ते आम्ही त्यांना स्वीकारलं मान्य केलं आम्हा आमच्याकडून जे महागून झालं त्याच्याबद्दल त्यांच्याकडेही आम्ही दिलगिरी व्यक्त केली आम्ही पक्षाकडेही दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही आता जोमान पक्षाच्या कामाला लागणार आहोत आणि पक्षवाढीसाठी या ठिकाणी आवराज प्रयत्न करणार आहोत तुम्हाला कधी समजलं की तुम्ही खूप मोठी चूक केली आहे राजीनामा देऊन आणि इतर काही बोलून त्यानं पुन्हा माझ्या त्या शिंदे गटाच्या काही संपर्कात आले ते लोक काही अशी माहिती मला मिळाली आणि काही जणांनी मला येऊन सांगितलं आणि हे कळाल्यानंतर पुन्हा ती लक्षात आलं आमची इकडून ही चूक झालेली आहे म्हणून आणि काही जणांनी सुपारी घेतली असं मला या ठिकाणी वाटतं काही ह्याच्यात भिडसेही लोक असतील असा मला त्याच्यात संशय पण त्याच्यात आपल्याला जास्त खोलवर जायचं नाही आपल्याला या ठिकाणी शिवसेना वाढवायची शिवसेनेचं काम करायचं आम्ही निष्ठावून शिवसेनेक आहोत आणि राहणार रह। आहोत कुठं जाणार नाही येणार नाही घेतलेला ये वसा खाली टाकणार नाही मातोश्रीचा एक सक्रिय पतीने शिवसेना राहणार ना शंभर टक्के त्यांचा जो आदेश येईल ते जर म्हणले या ठिकाणून तुम्ही उडी मारा त्या ठिकाणी उडी मारणार या ठिकाणी शाखा करा जे ते आदेश देतील त्या आदेशाचं तंतोतंत पालन या ठिकाणी क करण्यात येईल आणि या तालुक्यातील सर्व शिवसैनिकांना माझं आव्हान आहे की जे बी आमचे हेवे दावे होते ते सगळे आमच्या या ठिकाणी आज मिटलेले आहेत कुणीही आता आरोप करू नये आणि जर कोणी आरोप वगैरे हो केले तर त्यांच्यावर आता योग्य ती कारवाई केली जाईल जे आमचे समज गैरसमज होते ते दूर झालेले आहेत दिलेलं आहे सगळ्यांनी बोललेलो आहे मी काही एक दोन एकानं दुसरा माणूस जर सोडून दिला तर बाकी सगळ्याशी बोलूनच करून दिलं मी आपासाहेबांचं यांचं शेपचं सुद्धा आणि मीही सगळ्याला बोललो की बाबा आता हे चुकीचं आहे कारण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि सगळे निष्ठावून शिवसैनिक आहेत या ठिकाणचे त्यांना काही पैशाची अपेक्षा नाही या काही घेण्याची अपेक्षा नाही हे फक्त स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना भरवून गेलेले आहे स्वर्गातूनही ते बघत असतील तर म्हणत असेल हे माझे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ही काही थोडी वाट चुकली होती जर स्वतःचा मुलगा थोडा चुकला तर त्याला काही आपण कापून बाहेर फुकूच देत नाही त्यामुळं या ठिकाणी आमच्याकडून थोड्या चुका झाल्या त्या चुका पक्षानं आमच्या पदरात घेतल्या आम्हाला त्याबद्दल रत्नाकराप्पा शिंदेचं संपर्कपूर्वकाचं या ठिकाणी आम्ही आभार मानतो